वाढदिवसाच्या आदल्याच दिवशी 8 वर्षाचा मुलाचा बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना सोलापूर जिल्ह्यात घडली आहे. मोहोळ तालुक्यात राहणाऱ्या 8 वर्षाच्या विराज याचा उजनी कालव्यात बुडून मृत्यू झाला. वाढदिवसाच्या एक दिवस आधी विराज उजनी कालव्यात पोहायला गेला होता, तेव्हा ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. वाढदिवस असल्यामुळे विराजने शाळेतील मित्रमैत्रिणींना वाढदिवसाला येण्यासाठी निरोप दिला होता. मात्र काळाने विराजवर घाला घातला आणि वाढदिवसाचं स्वप्नभंग झालं. विराज विनोद राठोड हा मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द लमान तांडा येथील श्री परमेश्वर आश्रम शाळेत इयत्ता दुसरीमध्ये शिकत होता. विराज हा कामती खुर्द येथे आपल्या आजोळी मामाकडे शिकण्यासाठी राहत होता. विराजचे वडील विनोद राठोड आणि आई मोलमजुरी करून पोट भरत होते. वाढदिवस साजरा करण्यासाठी विराजने आईवडिलांकडे 3 दिवसांची सुट्टी काढण्याचा आग्रह धरला होता. यानंतर आईवडिलांनी विराजसाठी ड्रेस आणि केक घेऊन वाढदिवसाला जाण्याची तयारीही केली होती. तसेच मामाकडून पैसे घेऊन विराज शाळेतल्या मित्रमैत्रिणींना चॉकलेटही वाटणार होता. पण त्याआधीच विराजला मृत्यूने कवटाळलं. शाळा सुटल्यानंतर विराज त्याच्या मित्रांसोबत कॅनलमध्ये पोहायला गेला. विराज हा पोहायला शिकत होता, पण त्याला पोहता येतं असा त्याच्या मित्रांचा समज झाला आणि उजनी कालव्याच्या वाहत्या पाण्यात विराज आणि साईराज राठोड हे दोघे वाहून गेले. कॅनलवर असणाऱ्या काही चिमुकल्यांनी आरडाओरडा सुरू केला, तेव्हा सुनील चव्हाण या युवकाने तत्परता दाखवत साईराजला वाचवण्यात यश मिळवलं. मात्र विराज हाताला लागला नाही. यामुळे विराजचा वाढदिवसाच्या आदल्या दिवशीच दुर्दैवी अंत झाला.